नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकाचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. केवळ आता 3 दिवस बाकी आहेत. आज 17 नोव्हेंबर. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूकविषयक आपली भूमिका अगोदरच स्पष्ट केलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्रात कोणत्याही पक्ष किंवा कुठल्याही एका उमेदवाराला त्यांनी अजिबात पाठिंबा दिलेला नाही. ही त्यांची भूमिका इतकी स्पष्ट असताना देखील महाराष्ट्रात काही ठिकाणी लपून छपून काही उमेदवार आणि काही पक्ष मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे असं आपल्या मनानंच भूमिका स्पष्ट करून लोकांची दिशाभूल करत आहेत. खरं तर पुन्हा एकदा, कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे जे सुरू केलेलं आंदोलन आहे ते आंदोलन आणि राजकारण पूर्णतः एकमेकापासून दूर ठेवायचा निर्णय फायनल केलेला आहे आणि अंतिम आहे. त्यामुळं ते महाराष्ट्रात कुठंही एकाही उमेदवाराला कुठलाही पाठिंबा किंवा कुठल्याही पक्षाला आपल्या आंदोलनाचा किंवा आंदोलनातील लोकांचा पाठिंबा अजिबात देणार नाहीत. त्यांनी अगोदरच जाहीर केलेलं आहे की त्यांचं आंदोलन ज्या आरक्षणासाठी आहे त्या आरक्षणाला विरोध करणारे, मग ते सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, जे कोणी विरोध करत आहेत त्यांच्या विरोधात मतदान करा असा त्यांनी मराठा समाजाला आपला सांगितलेलं आहे किंवा ते समाजानं स्वतःहून करावं असं त्यांचं मत आहे. कारण राजकारणापासून आपल्याला अलिप्त राहायचं असल्यामुळं आणि राजकारण आणि हे आंदोलन हे कुठं एकत्र कोणी जोडू नये याच्यासाठी त्यांनी ही दक्षता घेतलेली आहे. आणि असं असतानाही अनेक लोक आपल्यालाच त्यांचा पाठिंबा आहे असं जेव्हा घोषित करतात ते तेव्हा 100% याच्यातून समाजाची दिशाभूल होऊ शकते. त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे की समाज हुशार आहे, समाजानं आपल्याला जे कोणी विरोध करतात आपल्या आरक्षणाला किंवा आपल्या मागणीला जे विरोध करतात त्यांच्या विरोधात मतदान करावं असा त्यांचा आदेश आहे. मात्र तरीही काही उमेदवार आपल्या प्रचारामध्ये त्यांचे फोटो किंवा बॅनर्स लावून किंवा तशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी मतदारांची दिशाभूल करत आहेत असं त्यांना वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी स्पष्ट व्हावं लोकांना, कारण का की असे जे उमेदवार असं करण्याचा प्रयत्न करत आहेत ते केवळ समाजाची आणि सर्वच समाजाची दिशाभूल करून आपल्यासाठी मतदान घेण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजपर्यंत तरी 17 तारखेपर्यंत किंवा यापुढेही ते कोणत्याही एका उमेदवाराला आणि पक्षाला अजिबात पाठिंबा देणार नाहीत. हे केवळ समाजानंच त्याच्या मतानं त्यांना जे कोणी विरोध करत आहेत त्यांनाच मतदान त्यांनी करावं, म्हणजे त्यांच्या विरोधात मतदान करावं अशा प्रकारचा त्यांचा हा मेसेज या ठिकाणी आहे. त्यामुळं समाजानं संभ्रमित होऊ नये, ज्यांनी विरोध केलेला आहे आरक्षणाला त्यांच्या विरोधात मतदान करावं असा त्यांचा संदेश आहे. धन्यवाद.